बंडाबो हसबे हिवरे यांचा सोन्या आणि गुंडा कुंभार चेअरमन आष्टा यांचा राजा. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान परसोगाव. सोनी बैजा आणि शंकरांना घोगरे यांचा हनम्या. मालक आहेत शंकरांना आहेत समोर. गाडीवान बबलूदादा बस्तवडे. गाडी जनरल गटात पळणार आहे. कवटेपिरान वशा आणि पलीकडला काननवाडी वशा. गाडी जनरल गटात पळणार आहे. विजयदादा लेंडवे सराटे यांचा सराटे चिमण्या आणि बाळूदादा हजारे शिरूर यांचा गजा. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान आहेत रावदादा पांडेगाव. प्रकाश पाटील दानवाड यांचा दानवाड काळा एकसंब्याला पळायला आहे, एक नंबरचा मानकरी. आणि पैराला बैल आहे सुंदर्या, कोल्हापूर सुंदर्या पाडळी, महेश पाटील. गाडीवान तुकाराम मुलगी. येल्लाप्पा मुरडे शिरडोन यांचा रायफल आणि पैऱ्यातला बैल हनम्या.
शिरडोन यल्लाप्पा मुरडे यांचा रायफल आणि ह्यो बडीगॉड त्या बैलाचं नाव काय त्याचं?
ही गाडी जनरल गटात पळणार आहे.
हनम्या. गाडी जनरल गटात पळणार आहे.
गाडीवान आहेत संदीपदादा पवार मानकापूर.
गाडीवान असणार संदीपदादा पवार इथं आहे मानकापूर.
इथं आहेत दादांना बघू शकता. धरणगुत्ती, ही धरणगुत्तीची गाडी आहे. गाडी जनरल गटात पळणार आहे. दोन्ही बैलांची नावं वशात आहेत.
बाज दोन्ही
इचलकरंजी प्रमोद डांगरे यांचा सोन्या आणि पलीकडला गजा
इचलकरंजी कोणाचं? प्रमोद डांगरे.
का बाजूचा गजा.
दोन्ही बैलांची नावं काय?
गाडी बगटाला पळणार आहे.
गाडी कुठली? बोसे बाजार ती पलीकडला हरण्या आणि गोस्याचा बुजार. कुठल्या गटात पळणार गाडी? बघा गाडीवान. गाडी कुठली? राशिवड्याचा वाडकर हरण्या. आणि जोडीला बैल कुठला पळणार आज? कवटे मांगा कोणाचा? राहुल जाधव बसावडी. बैलाचं नाव फुल्या. कुठल्या गटात सोडणार आज? गाडीवान. आता गाडी कुठली? दत्तावाडी कोणाची? स्वरूप कमते. बैलाचं नाव बैजा. कुठल्या गटात सुटणार आहे? आणि पैराला बैल कुठला आहे? यायचं.